नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil blog YouTube व फेसबुक या चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की अ, भाऊसो माननीय नामदार श्री गुलाबरावजी पाटील, स्वच्छता व पाणी पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री जळगाव जिल्हा यांचं आपल्या चोपडा नगरीत आगमन झालं. अ, त्या निमित्ताने समस्त सकल वीर गुज्जर समाजात समाजातर्फे त्यांचं भव्य दिव्य असं सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. तर मी वेगवेगळ्या भागात व्हिडिओ बनवले होते, तुम्ही पाहिले असतील. आता भाऊंच्या मेन सत्काराचा जो व्हिडिओ आहे तो आपण फक्त या अ, व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नंतर शेवटचा जो टप्पा आहे, भाऊंची सुंदर अशी मुलाखत, भाऊंनी सुंदर अशी मुलाखत दिली, तर ती जी मुलाखत आहे ती मी उद्या अपलोड करणार आहे. फक्त एक विनंती आहे, मी जे काही व्हिडिओ बनवले त्या व्हिडिओना लाईक करा, नंतर शेअर करा आणि Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद. तर चला तर मग आता भाऊंचा सुंदर सत्कार सोहळा पाहण्यासाठी.
संपन्न करूया. आदरणीय भाऊंनी गेली पस्तीस वर्ष राजकारणामध्ये सक्रियपणे आपण कार्यरत आहात. सुरुवातीच्या काळामध्ये शाखा प्रमुख म्हणून आपण सुरुवात केली आणि आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये ज्या महत्त्वाचे काही लोक आहेत त्यात आदरणीय साहेब आपण स्थान प्राप्त केलं. एक भावनिक गुजर समाज हा आध्यात्मिक विचारसरणीचा आहे, त्यामुळे राजकारणात कार्यरत असलेली व्यक्ती सुद्धा राजकारणात राहून जर लोकांची कामं करत असेल तर त्याला संतांचं स्वरूप प्राप्त होतं. आणि म्हणून आपल्या स्वागतासाठी आदरणीय गोकुळ पंढरीनाथ पाटील, आदरणीय आबांनी तुकोबाचा वेश माळा आणलेली आहे. मी आदरणीय आबांना विनंती करतो की आपण कृपया स्टेजवर येऊन आदरणीय भाऊंचं तुकोबाची पगडी परिवारातले सर्व सदस्य यांनी यायचंय आणि स्वागत करायचंय.
राजकारण झालं, समाजकारण झालं, आता हभप बनावं अशी इच्छा घेऊन आमचे गोकुळाबा येत आहेत तुकोबांची माळ, पगडी आणि वारकरी संप्रदायाचा सन्मान घेऊन. सर्व मान्यवरांना विनंती आहे की गोकुळाबांकडून हा सन्मान स्वीकार करावा.
आदरणीय मायाताई आपणही यावं, ताईंना विनंती करतो आपण भाऊंच्या बाजूला. बर बरं बरं ठीक आहे ठीक आहे, बसून राहा, महिलांनी बसून राहा. अत्यंत विरळ असलेला असं हे हार, तुळशी हार आणलेला आहे आदरणीय आबांनी, तुकोबाची पगडी आणलेली आहे. तर तुझी चरण सेवा पाहिन गामी या अभंगाप्रमाणे आदरणीय भाऊंचा सत्कार होतोय टाळ्यांच्या गजरात. आदरणीय भाऊंचं सहर्ष हार्दिक स्वागत.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
धन्यवाद. यानंतर
आमच्या आयोजक शेवटून टाळ्या आल्या पाहिजेत इतक्या जोरात की गुलाब भाऊंपर्यंत पोहोचल्या पाहिजेत की किती लोक आहेत जी त्यांच्यासाठी आज इकडे उपस्थित आहेत. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात.
यानंतर आदरणीय भाऊंना पुढे जाण्यासाठी सदैव आपल्या घराला, कुटुंबाला, परिवाराला सोडून सदैव आपण बाहेर असतात, त्यामुळे परिवारातल्या सदस्यांचं मोठं योगदान आहे. तेव्हा आपल्या धर्मपत्नी आदरणीय माईताईंचाही या ठिकाणी सत्कार होईल. मी आदरणीय इंद्राताईंना विनंती करतो की आपण आदरणीय मायाताई, आदरणीय निर्जलाताई, भाऊंच्या भगिनी यांचाही आपण सत्कार करावा ही नम्र विनंती. आदरणीय इंद्राताई.
खरं तर भाऊंच्या धर्मपत्नी कधी कोणत्या कार्यक्रमात दिसत नाही किंवा कुठेही त्यांना लाईमलाईट मध्ये यायला आवडत नाही. अगदी साधी विचारसरणी, साधं राहणीमान आणि अशा या भाऊंच्या धर्मपत्नी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांचं आम्ही सर्व सकल गुजर समाजाकडून स्वागत करतो.
साहित्य वरतून घेऊन या. आपले स्वागत होईल. आदरणीय इंद्राताईंना विनंती करतो मावशीचे आपण स्वागत करावं. स्वागताचा पहिला टप्पा पार पडलाय, कृपया. त्यानंतर M N Mahajan sir, M N Patil sir यांनी स्टेज जवळ येऊन जायचं. स्वागतासाठी कृपया येऊन जायचं आहे, आग्रहाची विनंती. हो, यानंतर पुढे साईंनी सुद्धा तयार राहायचं आहे, आग्रहाची विनंती. स्टेज जवळ येऊन जा. आदरणीय अमोल दादा, चंद्रशेखर दादा अमोल दादांचा सत्कार करतात, स्वागत करीत आहेत. सत्काराचा कार्यक्रम एकत्रित नंतर होईल. त्यानंतर आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पावलावर पाऊल देत आदरणीय प्रतापरावजी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विविध लोकोपयोगी कामं आपण केलीत. मी विनंती करतो या थोडा आवाज वाढवा. आदरणीय महाजन सर, पुराय गुजर मंडळाच्या वतीने सत्कार केला जातोय. यानंतर आदरणीय विकी दादा, विक्रम दादांचाही सत्कार होईल. विक्रम दादांचा सत्कार आदरणीय साई आपण करावा अशी विनंती करतो. स्टेजवरच्या मंडळींनी कृपया पटकन तात्काळ खाली यायचं आहे.
कृपया मंडळाच्या अध्यक्षांना आमंत्रित केलेलं होतं, नोंद घ्या. वैयक्तिक सत्कार नंतर होणार आहेत याची नोंद घ्या कृपया, विनंती. वैयक्तिक सत्कार नंतर आहे. कृपया सामूहिकरित्या सत्कार नाही आहेत, अध्यक्षांना आपण आमंत्रित केलं होतं, नोंद घ्या प्लीज. यानंतर आदरणीय व आदरणीय दिलीप नाना मान्य विकीदादांचा सत्कार करतायत. घ्या पटापट, घ्या पटापट घ्या. विकीदा पुढे या.
नामदार गुलाब भाऊंची साठी स्टेजवर विनंती करते संगीताताईंना. संगीताताईंनी स्टेजवर यायचं आहे ममताताईंचा स्वागत करण्यासाठी.
हा, संगीताताईंना विनंती करतो की आपण आदरणीय निकिताताई अर्थात रिंकूताई, यानंतर दोघेही सुनबाया आदरणीय ममताताई व प्रेरणाताई, सगळ्यांचा सत्कार एकदा करून घ्या कृपया. स्वागत करून घ्या. या पुढे या ताई. मी विनंती करतो माननीय संगीताताई यांना. धन्यवाद. यांनी कृपया स्टेजवर यावा आग्रहाची विनंती. संजय पाटील, मोहन पाटील, सगळ्यांनी कृपया शांततेत सत्कार करावा. दोघं बाजूला उभे राहा. आदरणीय गुलाब भाऊ, शॉल नंतर घेऊन जा, आधी हार येऊ द्या. आदरणीय गुलाब भाऊंचा या ठिकाणी सत्कार होतोय. सकल गुजर मंडळाच्या वतीने सबंध पोट जातींचे प्रतिनिधी या ठिकाणी आले आहेत. जोरदार टाळ्या होत्या आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांचा. कृपया नामोल्लेख केल्याशिवाय वैयक्तिक कोणी जाऊ नको. जोरदार टाळ्या उद्या एकदा, जोरदार टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे.
सकल गुजर समाजाच्या वतीने आज माननीय नामदार गुलाब भाऊंचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्ताने आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. या ठिकाणी वाजत असलेल्या म्युझिक पेक्षा, ढोल ताशांच्या आवाजापेक्षा तुमच्या टाळ्यांचा आवाज जोरदार असला पाहिजे.
वयाच्या पंचवीसाव्या वर्षी शिवसेना प्रमुख, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये बाळासाहेबांच्या सभेमध्ये आपण भाषण केलं, आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. एकोणीसशे ब्याण्णव ला एरंडोल पंचायत समितीचे सदस्य, धरणगावच्या बाजार समितीचे संचालक, एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, एकोणीसशे सत्त्याण्णव ला जिल्हा परिषदेचे सदस्य, कृषी सभापती, एकोणीसशे सत्त्याण्णव ला महाराष्ट्र राज्याच्या म्हाडा समितीवर सदस्य म्हणून निवड, एकोणीसशे नव्याण्णव ला शिवसेना एरंडोल विधानसभेचे आमदार, नाशिक या ठिकाणी शिवसेनेचे प्रतोद, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पुन्हा आमदार, दोन हजार चार मध्ये सलग दुसऱ्यांदा आमदार, दोन हजार चौदा मध्ये तिसऱ्यांदा आमदार आणि महाराष्ट्राच्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सन दोन हजार सोळा साली सहकार राज्यमंत्री म्हणून आपली निवड झाली. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा आमदार, कॅबिनेट मंत्री, पाणी पुरवठा मंत्री व स्वच्छता मंत्री महाराष्ट्र राज्य, तर दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा पाणी पुरवठा मंत्री, पालकमंत्री जिल्हा जळगाव. जोरदार टाळ्या होऊ द्या. आदरणीय गुलाब भाऊ, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रचंड आक्रमकता, संघटन कौशल्य, अफाट वक्तृत्व, कोणतीही मोठी सभा एका हाती जिंकून घेण्याची हातोटी, कार्यकर्त्यांचे मृमळ गोळा करण्याचा स्वभाव आणि कोणत्याही समस्येला आणि आव्हानाला बेडरपणे भिडण्याची तयारी म्हणजेच गुलाबराव पाटलांचे वैशिष्ट्य. शिवसेना या आक्रमक पक्षाला साजेसं नाव, साजेसं व्यक्तिमत्व असं हे आक्रमक व्यक्तिमत्व शिवसेना माननीय नामदार श्री गुलाबरावजी पाटील.
वैयक्तिक सत्कार नाही आहे, कृपया सगळ्यांनी बसून घ्या, वर्गही करू नका. सकल गुजर समाजाच्या वतीने आदरणीय करोडपती सर, आदरणीय साई, आदरणीय दिलीप मामा, आदरणीय सुरेश बडगुजर सर, सगळ्यांनी कृपया स्थानापन्न व्हावं. सलामत रहे हमारे गुलाब भाऊ की हिम्मत. अरे एक पारधी का चिराग, अरे एक गुजरी चिराग हजार आंधियों पर भारी है, हजार आंधियों पर भारी है. आदरणीय भाऊंचा सत्कार जोरदार टाळ्यांच्या गजरात होतोय. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आयोजन समितीतले सर्व सदस्य जोरदार टाळ्या होऊ द्या कृपया. ना रमेश आबा, सन्मानपत्र पाठवलं, सन्मानपत्र द्या. धन्यवाद. गेल्या अनेक दिवसांपासून समाजाला संघटित करणं, विविध पोटजातींच्या सर्व समाज बांधवांना एकत्रित करून आदरणीय आमदार साहेबांच्या या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आपण सर्व मेहनत घेत आहात. कार्यक्रम संपन्न करीत आहेत. व्यवस्थित शांततेत होऊ द्या, शांततेत.
D J Asif S K K K K.